किंवा हे असेल तर ती प्रोसेस कशी होती? म्हणजे तुमच्या I don't know तुमच्या त्या टर्म्समध्ये काय म्हणतात, स्क्रीन टेस्ट किंवा काय, I don't know, पण मग तुम्ही बरेच असे आर्टिस्टना काय म्हणतात त्याला, ती दाढी हे करून आणि असं करून तुम्ही ते केलं की मग ह्या सिलेक्शन कसं केलं तुम्ही? What was the process like की हेच परफेक्ट आहेत अ, शिंदे साहेबांसाठी, हेच परफेक्ट आहेत आनंद दिघे साहेबांसाठी, तर हे कसं प्रोसेस काय होती त्याची?
हो, दातेचं मी केलं कारण दाते काय किंवा प्रसाद काय, प्रसाद माझ्या बॅचचा आहे. पुण्यामध्ये आम्ही एकत्रच थिएटर सुरू केलं काय पंच्याण्णव वगैरे साली, चौऱ्याण्णव पंच्याण्णव साली मी, प्रसाद, सुबोध भावे आम्ही सगळे एका ग्रुपचे, एके ठिकाणीच जवळजवळ राहणारे, त्यामुळे आम्ही एकत्रच सगळ्यांनी प्रवास सुरू केला.
चौऱ्याण्णव पंच्याण्णव साली. हो.
तर मी लेखक दिग्दर्शक असल्यामुळे गोष्ट लिहिताना काही चेहरे डोळ्यासमोर येतात.
तेच विचार.
तसं प्रसादचा मला अजिबात आला नव्हता, पण दातेचा आला होता.
हो,
माझा विनोद वनवे नावाचा जो असिस्टंट डिरेक्टर आहे त्यांनी तो बरेचशा रोलला सतत सजेस्ट करत राहतो आणि खूप नाटक पाहतो आम्ही. त्यामुळं रोज नवीन कोण, आता ठाणे, ठाण्यामधली नाट्य परंपरा, तिथनं कोण कोण आर्टिस्ट नवे नवे तयार होत आहेत, तर आमचं लक्ष असतं. आणि या सगळ्या महाराष्ट्रातलं जसा सिनेमा येईल त्यावेळी लिहितानाच तो तो माणूस डोक्यात येत असतो. ही बायोपिक होते. इथं मला कोण वाटतं यापेक्षा कोण कुणासारखं दिसतं याला खूप महत्त्व होतं. प्रसाद ओकला जर तुम्ही नॉर्मल पाहिला तर कुणी म्हणेल का तो दिघे साहेबांसारखा दिसू शकेल?
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
शक्यच नाही. त्यामुळे माझ्याही डोक्यात प्रसाद येणं हे काय शं म्हणजे शक्यच नव्हतं. परंतु आमच्या कास्टिंग डिरेक्टरनी शंतनू भाके आणि विनोद वनवे यांनी दाढी मिशी लावून सगळं करून एक फोटो आणून दाखवला मला.
हो, सुपर,
तर मी म्हटलं हां हां, जो कोणी नट येईल त्याला सेम असा मेकअप करा. तेव्हा ते म्हटले हे दिघे साहेब नाही आहेत ओरिजिनल, हा प्रसाद ओक आहे.
क्या बात है,
म्हणजे माझ्याही लक्षात आलं नाही. प्रसाद ओकची ऑडिशन घेण्याचा प्रश्नच नव्हता, कारण मागचे पंचवीस तीस वर्ष एकत्र काम करतोय, अभिनय पाहतोय, त्यामुळं त्याची ऑडिशन घेण्याचं हेच नव्हते, त्यामुळं गरज नव्हती. त्यामुळं डायरेक्ट ते पाहिले पहिलं मी डायरेक्ट प्रसाद ओकला फोन केला. बरं, आत्ता नेमकी अशी परिस्थिती आहे की मी फोन केल्यानंतर कुठला नट मला नाही म्हणेल असं होत नाही. की जर मी म्हटलं अरे मी एक सिनेमा लिहितोय आणि लीड रोलसाठी तुझा विचार करतोय, तर लोक हातातलं पण काम सोडून येतील.
क्या बात.
त्यामुळं सुरुवातीला जरा धावपळ असायची, date मागाव्या लागायच्या मुळशी पॅटर्नला, म्हणून तर ही नवीन पोरं घेतली ना, ओम भुतकर, हा कशी पळवता येत होती ना, पळवायचेच होते रस्त्याने.
तर प्रसाद ओकचं असं कास्टिंग झालं आणि दाते त्या मला हा अभिनेता म्हणून खूप आवडतो. दातेची स्वतःची शैली आणि दातेचा प्लस पॉईंट काय आहे की आता मला काय शिकावं लागलं, दातेला शिकण्याचा प्रश्न नव्हता, हा खानदानच त्याचं, म्हणजे खानदानी चार पिढ्या, म्हणजे जर कुणाला माहीत नसेल तर नाव सांगतो, याचे पणजोबा कोण?
ग्रेट ग्रेट ग्रेट.
नटवर्य केशवराव दाते.
केशवराव दाते
म्हणजे ज्यांच्या नावानी ज्यांच्या नावानी या राज्यामध्ये अभिनयाचा सगळ्यात मोठा पुरस्कार दिला जातो ते ह्याचे पणजोबा.
पुरस्कार.
त्याचे आजोबा पण खूप मोठे साऊंड डिझायनर. आणि त्यामुळं कसं आहे, त्यांना वेगळं सांगायला काय जाणार रे, त्याचे पणजोबा स्टेजवर जर नुसते उभे राहिले तर विदाऊट माईक त्यांचे डायलॉग लांब लांबपर्यंत पोचायचे. त्यामुळं त्याच्या रक्तातच ते आहे आणि त्यांनी स्वतःला मोल्ड पण त्या पद्धतीने केलंय. त्यामुळं दाते हा माझा आवडता अभिनेता त्याच्या एकांकिकांपासून पाहतोय, म्हणजे त्याची पहिल्या एकांकिकेपासून मी त्याला पाहतोय.
आणि ज्यांनी मेकअप केला त्याच्या हॅट्स ऑफ, म्हणजे
आम्ही आता सांगणार
नाही नाही
फार सुंदर.
होतो, विद्याधर भट्टे म्हणून आमचे आहेत.
खूपच विद्याधर भट्टे काका ज्यांनी प्रसाद ओकचा मेकअप केला, त्यांचं हे म्हणजे करिअरचं, म्हणजे मेकअप त्यांनी पहिला केला तेव्हापासून आज पन्नासावं वर्ष.
पन्नास पन्नासावं वर्ष आहे त्यांचं
हा बरं, त्यांनी मेकअप कोणाकोणाला केलाय तर अमिताभ बच्चन, शत्रुघ्न सिन्हा इथपासून ते प्रसाद ओक एवढ्यांना मेकअप विद्याधर भट्टे काकांनी केलाय.
बच्चन साहेबांपासून.
साक्षात म्हणजे दिघे साहेब असा एवढा एवढा सुंदर मेकअप आणि शिंदे साहेब, class class. Thank you, thank you so much.
हा, अजून दोन प्रश्न आपण घेऊ.